तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज चाललो आहे डोंगरावरती आणि आज डोंगरावरती जाण्याचं कारण म्हणजे आपण आज चाललो आहे कोंबड्याची भाजी आणायला. आता तुम्ही टायटलमध्ये बघितलंच असेल कोंबडा म्हणजे काय, तर आपल्याला खूप वरती डोंगरावर जायचं. चला मित्रांनो, तुम्हीच व्हिडिओ पूर्ण बघा आणि कोंबडा काय असतो ते पण बघा मित्रांनो. आणि तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईल आपल्या ॲडव्हेंचर जंगलामधले. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ मात्र तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे. खूप वरती डोंगर चढायचं आपल्याला. हे बघा मित्रांनो, आपण आता आमच्या डोंगराचा जो पॉईंट आहे, आम्ही ह्या भागाला मुरबटी बोलतो. या मुरबटी म्हणण्याचं कारण काय माहिती आहे मित्रांनो? संपूर्ण मुरुम आहे इथं, म्हणून त्याला मुरबटी बोलतात मित्रांनो. हे बघा, सगळं मुरुम आहे, मुरुमाचा डोंगर आहे. तिथं एक टेकडी आहे छोटीशी, संपूर्ण मुरुम आहे मित्रांनो तिथं, त्याला त्याच्यामुळं मुरबटी बोलतात. आणि अजून आपल्याला बरंचसं वरती जायचं आहे मित्रांनो. तर हे बघा, आणि आज पाऊस उघडा आहे, त्याच्यामुळं वातावरण पण खूप छान आहे. आणि मस्त आपल्या वरती डोंगराला चढायची वाट आहे ना मित्रांनो, एकदम खतरनाक आहे. पावसाळ्यात जर म्हटलं तर पायसा टाकला तर पाय मोडलाच. हे बघा, एकदम डेंजर अशा वाटाने चाललो आहे आपण. आपल्या पुढे गुरु गेलेले ते वाटाने गेलेले आणि खतरनाक असा रोड आहे. शेळ्या पण गेल्यात आणि मस्त आजच्या वातावरणाचा एन्जॉय घेत आपण चाललोय मित्रांनो. आणि गावापासून बरंचसं एखाद किलोमीटर आपण एक दीड किलोमीटर आपण अंतर पार करून आलोय. आणि ह्या डोंगर आहे ना खूप उंच आहे मित्रांनो, पण आम्हाला चढायला काय वाटत नाही. बघ, गावापासून आपण ना मुरबटी अशी खूप उंच शेत संपून मग जे जंगल सुरू होते तिथं वरती हा भाग आहे मुरबटीचा. तर सोबतच आज बायकोला पण घेतलं आहे भाजीला, तिला पण खूप इच्छा होती डोंगर चढायची, तर म्हटलं चल जाऊयात आपण भाजीला. आज स्पेशल कोंबड्याच्या भाजीसाठी तिला आपण घेऊन चाललो आहे आपण. बघा हो, आताशी थोडं थोडं हिरडा पण उतरला होत, म्हणजे पाऊस पडून जेमतेम सात ते आठ दिवस झालेत. झाडं मस्त हिरवेगार फुटले ते बघा. हा आमच्या गावाचा परिसर पूर्ण शेतजमीनचा, समोर डोंगराचा परिसर आहे बघा. इकडे डोंगर आहे ना, आपण ह्या मुरबटीपासून आता वरती जाणार आहे. इकडून मग आपण पुढे एक आंबे, त्या आंब्यापाशी जाऊन स्टॉप घेणार आहे, तिथून मग वरती. हे बघा, त्याच्या खडकांवरतून चढाई करून जायचे. पावसाळी इथं इथं नाही ना जाम चिकट वाट होते.
तर चला तर मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपण चाललोय कोंबड्याची भाजीला. कोंबड्याची भाजी काय आहे तुम्हाला त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघावा लागेल. तर हे बघ, ह्या वर्षी ना कारव्या कारवी होती ना आपल्या जंगलात भरपूर अशी कारवी कारवींना मेळ आली होती. तर त्या मेळीचे छोटे छोटे रोपं तयार झालेत कारवीचे आता. आणि या कारवीचे फुलांचा तुम्ही मागे व्हिडिओ बघितला असेल, फुलं पण बघितले असेल. तर आपण आपल्या जो स्टॉपला पोहोचायचं आपल्याला त्याच्या मध्यभागावरती आपण आलेलो आहे. अजून आपल्याला भरपूर अशी चढाई करायची बाकी. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. हे बघा, झाडांना पण खूप भारी अशी पालवी फुटली, त्याच्यामधून चालताना वातावरण प्रसन्न झाले. मित्रांनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा आणि सपोर्ट करा आपल्या एका मित्राला. तर चला तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा. हे बघा, आता आपण जंगलामध्ये एंट्री करायच्या जवळच आपल्याला एक रानकेळी भेटली, कौदर. हे बघा, त्याला केळ आलेत मित्रांनो. याची भाजी पण होते रानकेळी कौदरीची. आणि त्याचा हा जो खालचा भाग आहे दांड्याचा, याला काला बोलतात. हे पण खायला खूप गोड असं लागतं. तर चला तर मित्रांनो, आता तुम्हाला फायनली आपण जंगलात पोचलो. हा मित्रा मित्रांनो, हे जे नागाची फणीसारखं याला दिवा बोलतात. याचे पण कंदाची भाजी होते, कंद उकडून खातात, खूप छान लागतात. आणि फायनली मित्रांनो आपल्याला कोंबडीची भाजी दिसली. तर बघा मित्रांनो, खूप जंगलामध्ये आलो आपण. आणि तर ह्या अशी कोंबडीची भाजी, हे बघा, कोंबड्याच्या तुऱ्यासारखी, कोंबड्याच्या पायासारखी तुऱ्यासारखी भाजी आहे, म्हणून तिला कोंबड्याची भाजी बोलतात मित्रांनो. तशी कवळी कवळी निम्या भागापासून जेवढं कवळेच ते कवळी कवळीवरती ते ट तोडून घ्यायची मित्रांनो, आणि त्याची भाजी करायची. तर भाजीची रेसिपी पुढं तुमच्या पुढं तुमच्या तुमच्यासाठी व्हिडिओ येईलच तो. हे बघा, आता ही सुरू होते मित्रांनो. काही कंद अजून कोंब निघले नाही, पण ते एकदा निघले नाही मित्रांनो, भरपूर अशी भाजी.
अशा पद्धतीने ही कोंबड्याची भाजी असते मित्रांनो. हे बघा, असा कोंबड्यासारखा तुरा असतो, त्याला कोंबड्याची भाजी बोलतात. खूप लोक ही आवडीने खातात, खूप चांगली लागते, नॉनव्हेज कोंबड्यासारखीच लागते. नक्की एकदा खाऊन बघा तुम्ही, कॉमेंटमध्ये सांगा कोणाला भाजी पाहिजे असेल तर भेटेल मित्रांनो. चालतं मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. अजून आपल्याला भरपूर जंगल फिरायचं आहे, भरपूर भाजी बघू आपण किती भाजी भेटते. आणि यानंतर भाजीचा रेसिपीचा पण व्हिडिओ येईल तुम्हाला. तेव्हा मित्रांनो, आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही.
आणि हे बघा मित्रांनो, इथं झुरे आलंय ना, जम कारवीचं बी धुवून आला असेल तिथं जम कारवीचं असं रोप उतरलंय कारवीचं. असा हा आमचा डोंगराच्या मध्यभागी जो भाग आहे तिथं आपण आलोय. खूप अशी झाडी आहे मित्रांनो.
आणि इथंच भाजी भरपूर प्रमाणात असते म्हणून आपण इकडं आलो. पण आज भाजीला भरपूर लोक आलेत, त्याच्यामुळे भाजी भेटते का नाही तरी आपल्याला आपल्या कारणापुरती भाजी. या बघा, या पांढरीचं झाड आहे, पांढरी पांढरीला फुलं येतात मित्रांनो, पावसाळ्यात फुलं येतात, खूप भारी फुलं असतात. या बघा, आणि अशा प्रकारे आमचा जंगल आहे मित्रांनो. आता जर अजून आठ दिवसांना आपण आलो नाही तर पाय ठेवायला जागा नाही इथं. हे बघा मित्रांनो, आपल्याला काय दिसलंय हे ना मित्रांनो, रानकंद म्हणतात त्याला, रानकंद खुरपुडी. हे बघा, अशी पाने असतात. तुम्ही जर कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य म्हणजे सह्याद्रीमध्ये जर फिरत असाल तर असे तुम्हाला कंद दिसला तर तो नक्की खोदून खायचा मित्रांनो. त्याला खुरपुडी बोलवतो आम्ही. तुमच्याकडे काय बोलतात नक्की कॉमेंटमध्ये सांगा. त्याच्या खाली ना मित्रांनो असा कंद राहतोय, हे बघा, आणि तो कंद खायचा राहतोय. तो कंद आहे ना घसून आम्ही ना बारीक होतो मस्त झुऱ्याला घसून मग खायचो. त्याची साल काढून खाली का खूप भारी लागत. आणि चिचुरडीची झाडं येतात आणि चिचुरडं बघा भरपूर वरती आला, पण खाली मोठा दार आहे. आणि आता आपण येऊन पोचलो मित्रांनो आपल्या जी पहिली धबधबा निघतो तिथे येऊन पोचलो. हे बघा समोर आपला हे आहे वाघधोंडीची गिरनळ मित्रांनो. गिरनळ आम्ही ती धबधबा म्हणतात तुम्ही ना, त्याला आम्ही गिरनळ बोलतो. हे बघा, जेव्हा पहिला पाऊस पडतो ना पहिल्यांदा आमच्या डोंगराला ही गिरनळ निघते. हे बघा, हा जोरात निघतोय खालून आहे ना मित्रांनो, तुम्हाला नंतर दाखवल मी, जेव्हा भरपूर पाऊस पडेल तेव्हा मोठा धबधबा दिसतोय हा. तर त्याच्या जवळ आलो आपण. हे बघा मस्त नितळ आणि स्वच्छ पाणी आहे मित्रांनो. आपल्याला ताण लागली होती तर पाणी प्यायचं होतं आपल्याला, मग इथं थांबलोय आपण. आणि इथून तुम्ही गावात बघू शकता आपण, इकडं खाली गाव आहे, खूप लांब आलो आहे. आणि आमचा हा परिसर पूर्ण आमराई खाली, एवढी खाली झाडत ना मित्रांनो, संपूर्ण आमराईची झाडच. खूप आंबे होते यावर्षी, पण वादळाने वानराने आहेत तरी भरपूर अजून. हे बघा एकदम स्वच्छ आणि बिसलरीसारखं पाणी, एकदम थंड. आणि हे पाणी मित्रांनो टिप टिप पाणी बोलतात. या जो स्पॉट आहे आमच्या गावच्या जंगलाचा, हे बघा पाणी एकदम स्वच्छ, कोणत्याच प्रकारचा डाऊट न घेता पाणी पिलं मित्रांनो, काही सर्दी काही काहीच होणार नाही आपल्याला. आम्ही जंगलात फिरताना हेच पाणी पित असतो. तर हे बघा मित्रांनो आपल्याला काय भेटलंय. ह्या फुलांना तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा मित्रांनो कमेंटमध्ये. आप बायकोने पण पहिल्यांदाच बघितलं हे फुलं. तर आमच्याकडे याला शिळंदीचे फुलं बोलतात मित्रांनो, तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर आता आपण घरी निघू.
अशी ranbhaji मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला याची रेसिपी बघायला भेटणार आहे आणि कशी लागते ती चवसुद्धा मी सांगणार आहे तुम्हाला. खूप छान लागते मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि असेच नवीन व्हिडिओ नवीन नवीन आपले व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची रेसिपी बघण्यासाठी मित्रांनो. तयार करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.